तुम्ही कधी इतक्या प्रचंड वृक्षाखाली उभे राहिलात का की तो तुम्हाला पूर्णपणे लपवतो? आणि तुम्ही कधी इतका मोठा वृक्ष पाहिला आहे का की त्याच्या तळाशी 30 लोकही फिरू शकत नाही? हा वृक्ष इतक्या रुंद आहे, तुम्ही कधीही पाहिलेल्या कोणत्याही गोष्टीसारखा नाही. WonderFacts या भागात आपण पृथ्वीवरील सर्वात मोठ्या वृक्षांचा अभ्यास करीत आहोत. संख्या 10. जेनेसिस वृक्ष. हा वृक्ष जगातील 7वा सर्वात मोठा वृक्ष आहे, ज्याची तळ 26 मीटर रुंद आहे. आता फक्त कल्पना करा, जर तळ इतका जड असेल तर तुम्हाला वाटते की वृक्ष किती उंच आहे. जेनेसिस वृक्ष ईस्टर्न कॅलिफोर्नियातील होमग्रोव्ह पर्वतावर आढळतो. हे 1985 मध्ये वॅडेल फ्लिंट आणि माईक ला यांनी शोधलं. त्यावेळी त्याची उंची मोजली असता ती 257.5 फूट किंवा 78.49 मीटर होती. नंतर 2013 मध्ये झाडाची पुन्हा मोजणी केली गेली आणि त्याची उंची 282.8 फूट झाली. म्हणून मित्रांनो, विचार करा, जर हे 36 वर्षात फक्त 25.3 फूट वाढले असेल तर तुम्हाला वाटते की हे झाड किती वयाचे असावे. शोधकांनी अभ्यास केल्यावर त्यांनी उघड केले की हे झाड येथे हजारो वर्षांपासून उभे असावे. नंबर 9. प्रेसिडेंट झाड. हे झाड युनायटेड स्टेट्सच्या सेक्वॉया नॅशनल पार्कमध्ये उभे आहे आणि त्याचा तळ 28.4 मीटर रुंद आहे. फक्त पाहून तुम्ही अंदाज लावू शकता की हे झाड किती वयाचे आहे. हे 3200 वर्षांचे आहे. प्रेसिडेंट झाडाची उंची 247 फूट आहे, सुमारे 75.3 मीटर. हे 1923 मध्ये अध्यक्ष वॉरेन जी हार्डिंग यांच्या नावावर ठेवण्यात आले, म्हणूनच याला प्रेसिडेंट झाड म्हणून ओळखले जाते. हे झाड इतके विशाल आहे की फक्त फोटो पाहिल्यानेच समजते. त्याखाली उभे असलेले कोणीही लहान दिसते आणि त्यावर चढणारेही त्याच्या उंचीच्या पार्श्वभूमीवर लुप्त होतात. नंबर 8. रॉबर्ट ई ली झाड. रॉबर्ट ई ली झाड पाहण्यासाठी तुम्हाला कॅलिफोर्नियातील किंग्स कॅन्यन नॅशनल पार्कला भेट द्यावी लागेल. हे 1875 मध्ये रॉबर्ट ई ली यांच्या नावावर ठेवण्यात आले. हे पुन्हा नाव देण्याचे अनेक प्रयत्न झाले, पण अखेरीस रॉबर्ट ई ली झाड हे नाव कायम राहिले. याचे तळ 26.9 मीटर रुंद आहे आणि ते 250.7 फूट उंच आहे, ते म्हणजे 76.4 मीटर. हा रॉबर्ट ई ली वृक्ष आता 2436 वर्षांचा आहे. हे किंग्स कॅन्यन नॅशनल पार्कमधील दुसरे सर्वात मोठे वृक्ष आहे आणि हे जगातील 11वे सर्वात मोठे वृक्ष म्हणून स्थान राखते. संख्या 7. फ्रँकलिन वृक्ष. हा प्रचंड वृक्ष बेंजामिन फ्रँकलिन यांच्या नावावर ठेवण्यात आला. आपण ते US मधील सिक्वॉया नॅशनल पार्कमध्ये पाहू शकता. हे 224 फूट उंचीपर्यंत उंचीवर आहे किंवा 68.3 मीटर आणि तळ 28.9 मीटर रुंद पसरले आहे. एक भयंकर वादळाने एकदा वृक्षाची वरची भाग तुडवली. यामुळे झाडाची उंची कमी झाली आणि खालीपासून पाहिल्यावर ते सामान्य झाडासारखे दिसत नाही. तळापासून ते काळ्या रंगाचे दिसते. कारण म्हणजे जंगलातील आगेमुळे झाडाच्या तळाला जाळले गेले. आता या झाडाचा तळ जळून काळा दिसतो. नंबर 6, लिंकन झाड. या झाडाचा तळ इतका जड आहे की त्याच्या जवळ उभे राहणारे लोक त्याच्या उंची आणि रुंदीच्या तुलनेत खूप लहान दिसतात. त्याचा तळ 30.1 मीटर रुंद आहे आणि तो 250.1 फूट उंच उभा आहे, म्हणजे 80 मीटर. लिंकन झाड हजारो वर्षांचे आहे. वर्षानुवर्षे असंख्य वादळे, पाऊस आणि जंगलातील आग यांचा सामना केल्यानंतरही ते अजूनही मजबूतीने उभे आहे. आणि जेव्हा एखादं झाड इतकं उंच आणि इतकं रुंद वाढतं, त्याची मुळेही खूप शक्तिशाली बनतात. नंबर 5, किंग आर्थर झाड. हे झाड मूळतः कॅलिफोर्निया झाड म्हणून नाव ठेवण्यात आले, पण नंतर त्याचे नाव किंग आर्थर झाड असे ठेवण्यात आले. एका शिकायाने हे प्रथम 1978 मध्ये पाहिले. 1985 मध्ये मोजल्यावर झाडाची उंची 270.3 फूट किंवा 80.4 मीटर होती. हे झाड खास बनवणारे म्हणजे त्याचा रुंद पाया, त्याखाली नैसर्गिकरित्या तयार झालेली गुहा आहे. तुम्ही प्रत्यक्षात त्या जागेत सहज बसू शकता आणि वेळ जात गेल्यावर हे अधिक मोठं होत राहते. संख्या 4, स्टॅग वृक्ष. याला पूर्वी डे ट्री म्हणत होते. 1960 मध्ये शिकागो विद्यापीठाचा फुटबॉल प्रशिक्षक आमोस अलोन्झो स्टॅग यांचा सन्मान करण्यासाठी वृक्षाचे नाव बदलले गेले. नंतरच्या अभ्यासांनी पुष्टी केली की हा वृक्ष 3000 वर्षांचा आहे आणि हे या कारणास्तव शोधण्यात आले की वृक्ष रिकामा आहे. 1983 मध्ये आरोहींनी पाहिले की फक्त तळाशीच रिकामा नव्हता, वरही रिकामा होता. हा वृक्ष 243 फूट उंच आहे किंवा 74.1 मीटर आणि तळाशी ते 33.3 मीटर रुंद पसरले आहे. संख्या 3, बुल झाड. 1895 मध्ये या झाडाचे नाव फ्रँकलिन ए ब्युएल यांच्या नावावर ठेवले गेले. 1931 मध्ये हे जगातील सर्वात मोठे झाड म्हणून मान्य करण्यात आले. त्याची उंची 208.8 फूट किंवा 81.9 मीटर आहे आणि तळाचा रुंद 34.4 मीटर आहे. मुळांकडे पाहून तुम्ही त्याचे खरे वय कधीही अंदाज लावू शकणार नाही. हे फक्त हजारो वर्षांचे झाड असल्याचे दिसत नाही, पण विश्वास ठेवा किंवा न ठेवा, हे आज 2131 वर्षांचे आहे. हे 1895 मध्ये सापडले आणि नंतर फ्रँकलिन ए ब्युएल यांच्या नावावर ठेवले गेले. नंबर 2, जनरल ग्रट झाड. कॅलिफोर्नियाच्या किंग्स कॅन्यन नॅशनल पार्कमध्ये आढळणारे जनरल ग्रट झाड पृथ्वीवरील दुसरे सर्वात मोठे झाड आहे. लोकांना फक्त पाहूनच वाटत असे की ते 2000 वर्षांपेक्षा जास्त जुने आहे, पण संशोधनाने दाखवले की त्याचे खरे वय फक्त 1671 वर्षांचे आहे. आता तुम्ही विचार करू शकता, जर हे सर्वात जुने नाही तर हे कसे सर्वात मोठ्यांमध्ये आहे? कारण सोपे आहे, झाड भरपूर सूर्यप्रकाश आणि पाणी असलेल्या जागेत वाढते. दोन्ही मिळालेली झाडे इतरांच्या तुलनेत खूप जलद वाढतात. आणि लक्षात ठेवा, सर्वात मोठे झाड नेहमीच सर्वात जुने नसते. वाढ ही खूप प्रमाणात पर्यावरणावर अवलंबून असते. जर जागा पुरेसे पाणी आणि सूर्यप्रकाश देते तर झाडे लवकर वाढू शकतात. जनरल ग्रट झाडाचा पाया इतका विशाल आहे की त्याच्या भोवती वर्तुळात उभे असलेले 20 लोकही संपूर्ण तणावर पोहोचू शकत नाहीत. संख्या 1, जनरल शर्मन वृक्ष. हा प्रचंड वृक्ष कॅलिफोर्नियातील सिक्वॉया नॅशनल पार्कमध्येही आहे. आपण बोललेल्या सर्व प्रचंड वृक्षांमध्ये 7 वृक्ष कॅलिफोर्नियातील राष्ट्रीय उद्यानांमध्ये आहेत. हे वृक्ष पर्वतीय भागातही वाढतात, परंतु बहुतेक लोक त्या दुर्गम ठिकाणी पोहोचू शकत नाहीत. म्हणूनच सिक्वॉया नॅशनल पार्क भेट देणाऱ्यांना त्यांना जवळून पाहण्याची संधी देते. घनफळानुसार मोजले तर जनरल शर्मन वृक्ष जगातील सर्वात मोठा वृक्ष आहे. याचे वय अंदाजे 2300 ते 2700 वर्षे आहे. हा वृक्ष 274.9 फूट उंच आहे आणि त्याची तळाची रुंदी 31.3 मीटर आहे. झाडाची उंची त्याच्या तणाच्या आयतनानुसार मोजली जाते, त्याच्या फांद्या किंवा मुळांनुसार नाही. कारण म्हणजे फांद्या आणि मुळे वेळेनुसार तुटू शकतात, त्यामुळे मोजमाप अविश्वसनीय होतात. शर्मन झाड हे अधिकृतपणे पृथ्वीवरील सर्वात मोठे जिवंत झाड आहे आणि हे प्रत्येक वर्षी कॅलिफोर्नियातील राष्ट्रीय उद्यानांमध्ये हजारो पर्यटकांना आकर्षित करते. म्हणून जर तुम्हाला या झाडांपैकी कोणत्याही एका झाडावर चढण्याची संधी मिळाली तर तुम्ही कोणते निवडाल? खाली कमेंटमध्ये आम्हाला सांगायला विसरू नका. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक बटण दाबायला विसरू नका आणि हे तुमच्या मित्रांसोबत आणि कुटुंबासोबत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही जगातील टॉप 10 मोठ्या झाडांविषयी माहिती मिळेल. आम्ही तुम्हाला आणखी एका रोमांचक व्हिडिओमध्ये पाहू. तोपर्यंत निरोप.